आजच्या दिवसभरातली सगळ्यात जास्त चर्चिली गेलेली बातमी ती म्हणजे छगन भुजबळ आणि फडणवीस यांची झालेली भेट. छगन भुजबळ नेमकी काय भूमिका घेणार? छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर आहेत का? छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये नेमकं काय सुरू आहे, असे अनेक प्रश्न सध्या विचारले जात आहेत आणि त्याला कारण आहे छगन भुजबळांची जाहीर नाराजी आणि देवेंद्र फडणवीसांसोबत त्यांची वाढती सलगी. आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात भुजबळ आणि फडणवीसांनी एकमेकांची तुफान स्तुती केली. त्यामुळे दोघांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याबाबतच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या. पाहूयात.
मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए, कारवां बनता गया.
आणि माझी नाराजी आहे तर मी रोज नाराजी नाराजी करून तुमच्यासमोर ओरडत बसू का?
राज्याच्या मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर छगन भुजबळ नाराज होते. अजित पवारांनी पक्षातल्या या ज्येष्ठ नेत्याच्या नाराजीकडे दुर्लक्ष केलं. भुजबळ अजित पवारांवर सतत बोचरी टीका करत राहिले, पण अजितदादांनी त्यांना अनुल्लेखानेच पक्षापासून दूर सारलं. त्यामुळे आता भुजबळ आणि फडणवीसांमधली सलगी वाढताना दिसते. साताऱ्यातल्या नायगावमध्ये आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त हे दोन्ही नेते एकत्र आले. कार्यक्रमस्थळी पोहोचण्याआधी दोन्ही नेत्यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. त्यामुळे दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र भुजबळांसोबत राजकीय चर्चा झाली नसल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.
फडणवीसांनी राजकीय चर्चा झाली नाही असं ठामपणे सांगितलं, पण भुजबळांच्या चेहऱ्यावरचे भाव काही वेगळंच सांगत होते. गाडीतून उतरल्यानंतर भुजबळांच्या चेहऱ्यावर आनंद होता, म्हणूनच पत्रकारांनी प्रश्न विचारताच भुजबळांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं.
साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय
काय साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय?
भुजबळांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला फडणवीसांनी हजेरी लावली, पण त्यांच्याच पक्षाचे प्रमुख नेते अजित पवार कार्यक्रमात नव्हते. भुजबळांना अजित पवार कुठे आहेत असं विचारल्यावर त्यांनी काय उत्तर दिलंय ते तुम्हीच पहा.
तर आजच्या कार्यक्रमात कुठेच अजित पवार नसणार आहेत.
मला माहित नाही ते कुठे माहित असते ते कदाचित घेतील आणि बाहेर गावी असेल तर कदाचित.
भुजबळ आणि फडणवीस एवढ्यावरच थांबले नाहीत. पुढे कार्यक्रमातल्या भाषणातही दोघांनी एकमेकांचं तोंड भरून कौतुक केलंय.
पण मी आज जे पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं आणि ज्या पद्धतीनं ऑर्डर दिल्या, या सगळ्या गोष्टी त्या ताबडतोब झाल्या पाहिजे. यासाठी एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो आहे फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे स्मारक महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे. तर त्यामध्ये सुद्धा ते मिटिंग घेऊन ताबडतोब ते करावं म्हणून काम करणार आहे.
आणि भुजबळ साहेब, तुम्ही शेर म्हटला म्हणून मी शेर म्हणतो तुमच्याकरता. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग आते गए कारवा बनता गया. अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं. आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण मी तुमचं याकरता अभिनंदन करेन की तुम्ही हे ओळखलं की या ठिकाणी प्रेरणास्थळी तयार झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली, याबद्दल निश्चितपणे मी तुमचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
दरम्यान फडणवीस आणि भुजबळांचा एकत्र प्रवास आणि एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळणं यात विरोधकांनाही काही गैर वाटत नाहीये.
पण माननीय शरद पवार यांना तुम्ही राजकारणापलीकडे तोललं पाहिजे. सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भातल्या एका कार्यक्रमात जर दोन नेते व्यासपीठावर असतील तर त्यात राजकारण न पाहता सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे.
फडणवीस आणि भुजबळांच्या या भेटीकडे विरोधकही राजकीय दृष्टिकोनातून पाहत नाहीयेत. पण दोन्ही नेत्यांच्या वाढत्या भेटीगाठी भविष्यातल्या राजकीय बदलाचा संकेत असू शकतो. मी मंत्रिमंडळात असावं ही फडणवीसांचीच इच्छा असल्याचं भुजबळांनी अनेकदा सांगितलंय. मात्र अजित पवारांसमोर त्यांची डाळ शिजली नाही. मंत्रिमंडळातून डच्चू मिळाल्यानंतर भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतली होती. यावेळी फडणवीसांनी त्यांची मनधरणी केली, पण अजितदादांपासून ते दुरावले. अशातच भुजबळ भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून भाजप भुजबळांना पक्षात मानाचं स्थान देईल असं म्हटलं जात होतं. बीड हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंचं मंत्रिपद धोक्यात आलंय. त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घेऊन नाराज भुजबळांना संधी मिळेल अशीही चर्चा झाली. पण भुजबळांनी धनंजय मुंडेंचं मंत्रिपद स्वतःकडे घेण्यास स्पष्ट नकार दिला. भुजबळांनी आता नाराजी व्यक्त करणंही थांबवलंय, पण भविष्यात ते वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत.
सुरुवातीला तुम्ही जी नाराजी व्यक्त केली होती मंत्रिपदावरून, तर आता नेमका काय निर्णय तुमचा ठरलेला आहे का? आठ दिवस होऊन गेलेले आहेत, फडणवीसांची सुद्धा भेट घेतली होती, दादांची भेट झाली.
आता मी समजा काय निर्णय घेतला असेल काय तर तुम्हाला मी सांगेन का?
आणि माझी नाराजी आहे तर मी रोज नाराजी नाराजी करून तुमच्यासमोर ओरडत बसू का? माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत. काय योग्य वेळेला मी सांगेन.
अजित पवारांसोबत दुरावा निर्माण झाल्यानंतर भुजबळांनी समता परिषदेच्या माध्यमातून एल्गार पुकारलाय. राज्यातील ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी भुजबळ कामाला लागलेत. आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भुजबळांची भूमिका निर्णायक ठरू शकते. म्हणूनच अजितदादांपासून दुरावलेले भुजबळ भाजपला जवळचे वाटू लागलेत का? Sujit Ambekar, N D T V Marathi, Satara.